अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, आपल्यापासनं किंवा आपल्या आयुष्यातून दुरावलेला जो कोणी आपल्या जवळचा व्यक्ती असेल त्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात परत आणण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, <clears throat> तुम्हाला फक्त हा एक उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज होईल. समजा तुमचे आणि तुमच्या पतीचं पटत नसेल, तुमचे जर काही जे संबंध आहेत ते खराब झालेले असतील तर या उपायाने तुमचे संबंध पूर्ववत होतील. पती जर सतत त्रास देत असेल किंवा पत्नी जर तुम्हाला सोडून गेलेली असेल, कुणीही एकमेकांना ब्लॉक केलेलं असेल, घरामध्ये अजिबातच दोघांचं एकमेकांशी पटत नसेल, अशा काहीही जर समस्या असतील तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. समजा कुणाचं आपल्या प्रियकराशी पटत नसेल किंवा लव्ह मॅरेज करत असताना काही मध्ये अडथळे येत असतील, अगोदर ती रेडी होती पण आत्ता लग्नासाठी ती रेडी नाही आहे, किंवा तो अगोदर रेडी होता पण आत्ता काय प्रॉब्लेम झाला कळत नाही आहे, म्हणजे अशा काही जर तुमच्या समस्या असतील, लव्ह मॅरेजमधल्या असतील, प्रेमसंबंधातील असतील किंवा मग पती पत्नीच्या कुठल्या असतील, तर या सगळ्या संबंधांना व्यवस्थित करण्यासाठी, आपल्यापासून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी, आपला पती आपल्याशी नीट वागण्यासाठी, तसंच आपली जी पत्नी आहे त्या पत्नीने आपल्याला चार लोकांमध्ये किंमत देण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. समजा तुम्ही ऑफिसमध्ये कामासाठी असाल आणि तुमचा बॉस तुम्हाला त्रास देत असेल, खूप तुम्हाला बॉसगिरीचा त्रास सहन करावा लागत असेल, तर तुम्ही त्याच्यासाठी हा उपाय करू शकता. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे जे लोकं किंवा जी जी तुमची जवळची लोकं आहेत, जी तुमच्यापासून दुरावलेली आहेत, जी जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेली आहेत, त्या सगळ्या लोकांना तुम्ही जवळ आणण्यासाठी हा उपाय करू शकता. तुमची एखादी खास मैत्रीण आहे किंवा तुमचा एखादा खास मित्र आहे पण त्यांनी तुम्हाला ब्लॉक केलेला आहे आणि तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलण्याची इच्छा आहे, तर त्या व्यक्तीशी बोलण्यासाठी किंवा त्या व्यक्तीने तुम्हाला जर ब्लॉक केलं असेल तर त्याने अनब्लॉक करण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत पॉवरफुल रेमेडी आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील हा सर्वात प्रभावी उपाय आहे जो अट्रॅक्शनसाठी विशेष महत्त्वाचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. तुमच्या म्हणजे तुम्हाला जो वार आवडत असेल किंवा तुम्हाला ज्या वारी करायचं आहे त्या वारी तुम्ही करा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कुठल्याही वारी. तुम्हाला जे साहित्य सांगते ते साहित्य सगळ्यात अगोदर बघा. सगळ्यात आधी तुम्हाला एक काचेचा ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. काचेचा ग्लास घ्या, प्लास्टिकचा घेतला तरीही चालेल, पण तो पारदर्शक असावा. म्हणजे त्या ग्लासमधून बाहेरचंही दिसलं पाहिजे आणि बाहेरचंही आतलं दिसलं पाहिजे. आता काचेचा जसा असतो किंवा प्लास्टिकचा पण असतो, ठीक आहे. दोघांपैकी कुठलाही एक ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे. त्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, सोबत एक कागद घ्यायचा आहे, लाल रंगाचा किंवा निळ्या रंगाच्या शाईचा तुम्हाला पेन घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत 4 लवंगा घ्यायच्या आहेत. सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही हा उपाय करणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला एका शांत ठिकाणी बसायचं आहे. कुठलीही दिशा चालेल, कुठलीही जागा चालेल, फक्त ती शांत असावी, सारखं कुणी टोकायला रोखायला येऊ नये अशी ती जागा असावी. तुम्हाला एक आसन टाकून त्या जागी बसायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, ठीक आहे. तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. <coughs> चौकोनी कागद घ्या, प्लेन घेतला तरीही चालेल, कलरचा घेतला तरीही चालेल किंवा सफेद रंगाचा ज्याला रेषा असतात तो कागद घेतला तरीही चालेल. सगळ्यात अगोदर त्या कागदावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे किंवा त्या व्यक्तीला तुम्हाला आकर्षित करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या कागदावरती लिहायचं आहे. आता समजा हा मी कागद आहे, जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी हा समजा मी कागद घेतलेला आहे चौकोनी, तर त्या कागदावरती फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि हा कागद आपल्यासमोर ठेवायचा, ठीक आहे. समोर ठेवल्यानंतर 4 लवंगा घ्यायच्या, त्यातील एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायचं. एक लवंग उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला आता समजा तुम्ही हा उपाय करताय पती व्यवस्थित वागण्यासाठी, तर तुम्हाला म्हणायचंय माझे पती माझ्याशी खूप चांगले वागत आहेत, आता आमचे संबंध खूप चांगले झालेले आहेत आणि आमच्या दोघांमध्ये प्रेम आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ते जे लवंग आहे त्याचं जे फूल आहे पुढचं ते तुम्हाला असं कुस्करायचं आहे. पूर्ण लवंग जे आहे ते तुटणं शक्य नाही आहे, फक्त त्याचं जे फूल आहे ते तुम्ही कुस्करू शकता, म्हणजे तोडू शकता. ते फूल तुम्हाला असं थोडंसं कुस्करून कुस्करून तोडायचं आहे आणि हा जो समोर ठेवलेला कागद आहे त्या व्यक्तीच्या नावाचा त्यावरती ते लवंग ठेवायचं आहे. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा पॉझिटिव्हिटीने म्हणायचे की माझे पती माझ्याशी खूप चांगले वागत आहेत, माझ्यावर खूप प्रेम करत आहेत, मला रिस्पेक्ट देत आहेत, माझी काळजी घेत आहेत, आता माझं सगळं काही खूप चांगलं आहे, असं म्हणायचं. पुन्हा ते जे लवंगाचं दुसरं फूल आहे ते कुस्करून पुन्हा ती लवंग तुम्हाला त्या कागदावरती ठेवायचे. अशा ज्या 4 लवंगा घेतलेल्या आहेत, चारीच्या चारी लवंगा अभिमंत्रित करून पॉझिटिव्हिटीने तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला चारही लवंगा त्या कागदावरती टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर त्या कागदाला एक फोल्ड करायचा, कुठल्याही बाजूत करा, कसाही करा चालेल. त्या कागदाला तुम्हाला असा एक फोल्ड करायचा आहे, 2-3 घड्या करून, म्हणजे त्यामध्ये लवंग जे घातलेले ते मिळून असा फोल्ड करायचा आहे. आणि समोर ठेवलेला जो पाण्याचा ग्लास आहे तर त्या पाण्याच्या ग्लासमध्ये तुम्हाला हा जो कागद आहे तो त्या लवंगासकट टाकायचा आहे. ठीक आहे, टाकून द्यायचा. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये जे कुंकू घेतलेलं आहे तर त्यातील 4 चिमूटभर कुंकू त्या पाण्यात घालायचं. थोडं थोडं 4 चिमूटभर कुंकू पाण्यात घालायचं. पाण्यात घालत असताना पुन्हा एकदा तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची. माझे पती माझ्याशी खूप चांगले वागत आहेत, सगळं काही चांगलं चालू आहे. एक चिमूट कुंकू, दुसरा चिमूटभर कुंकू, तिसरा, चौथा असे 4 चिमूटभर कुंकू तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायचं आहे. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर तो जो पाण्याचा ग्लास आहे तो तुम्हाला 24 तास त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. आता समजा, सॉरी, तो जो पाण्याचा ग्लास आहे, आता समजा तुम्ही पतीसाठी हा उपाय केलेला आहे तर हा पाण्याचा ग्लास 24 तास तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. आता हा उपाय तुम्ही तुमच्या प्रियकरासाठी केलेला आहे आणि तुमचा प्रियकर सध्या तुमच्याजवळ नाही किंवा तो कुठेतरी लांब आहे, त्याचा जर फोटो असेल तर त्या फोटोवरती हा ग्लास 24 तास ठेवून द्या. पती तुमचे बाहेरगावी आहेत किंवा बाहेर कुठेतरी कामासाठी गेलेले आहेत, तुम्हाला माहेरी सोडून ते सासरी आहेत, तर मग हा जो ग्लास आहे तुमच्याकडे पतीचा फोटो असेल तर त्या पतीच्या फोटोवरती हा ग्लास 24 तास ठेवून द्या. हा उपाय तुम्ही तुमच्या बॉससाठी केला आहे, बॉसचा तुमच्याकडे एखादा फोटो असेल, एखादी वस्तू असेल, जे काही असेल तर त्या बॉसच्या वस्तूवरती किंवा बॉसच्या फोटोवरती तुम्हाला 24 तास हा ग्लास ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, आता समजा फोटो नसेलच तर घरातल्या एखाद्या अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणीच जाणार नाही, पण 24 तास त्या ग्लासला हातही लावायचा नाही. 24 तासांच्या आत प्रियकरासाठी हा उपाय केला असेल तर त्याचा स्वतःहून तुम्हाला कॉल येईल. हा उपाय जर तुम्ही तुमच्या पतीसाठी केला असेल, 24 तासांच्या आत तुमचा पती तुमच्याशी स्वतःहून बोलत येईल. हा उपाय जर तुम्ही बॉससाठी केलेला असेल तर 24 तास मी नाही म्हणणार बॉससाठी, पण जेव्हा तुम्ही म्हणजे जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाल तेव्हा बॉसमध्ये आधीपेक्षा खूप फरक तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. अत्यंत प्रभावी रेमेडी आहे. जितक्या विश्वासाने तुम्ही कराल तितक्या लवकर त्याचा तुम्हाला लाभ होईल. पण 24 तासामध्ये तुम्हाला याचे क्ल्यू जे आहेत ते मिळायला लागतील. ऑलरेडी मी हा म्हणजे उपाय जो आहे तो मी मागच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं कितीतरी लोकांना अनुभव आलेले आहेत. आज पुन्हा एकदा शेअर केलेला आहे आवर्जून. ज्यांच्याही आयुष्यामध्ये कोणी दूर गेलेलं आहे, लांब गेलेलं आहे किंवा आपलं स्वतःचं हक्काचं व्यक्ती आपल्यापासून लांब आहे, अशा काहीही समस्या असतील तर त्यांनी हा उपाय नक्की करा. महिलांनी हा उपाय सासूसाठीही केला तरी चालेल. सासूला एखादी सून त्रास देत असेल तर तुम्ही सुनेसाठी म्हणजे सुनेने चांगले वागावं किंवा सुनेने आपल्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, ती आपल्याकडे अट्रॅक्ट असावी, आपलं सगळं तिने करावं, याच्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.